Hi everyone, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असणार आहात. मी महेश्वरी तुम्हाला सगळ्यांचं आपल्या माहीज वर्ल्डमध्ये मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असणार आहात. आणि आज मी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझे टॉप टेन फेवरेट प्रोडक्ट्स, जे एम्प्टी प्रोडक्ट असणार आहेत आणि त्यातले काही प्रोडक्ट मी रिपर्चेस पण केलेत. आणि हे जे एम्प्टी प्रोडक्ट आहे ते माझं मोस्ट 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 रिकमेंडेशन असणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आणि असे टॉप टेन प्रोडक्ट मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. आणि हे कुठले कुठले प्रोडक्ट्स आहेत जे मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल आणि सगळ्या प्रोडक्ट्सची लिंक पण मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. सो चेकआउट करायला अजिबात विसरू नका. आणि कुठले कुठले ते टॉप टेन मेकअप असणार आहे, त्यात थोडंफार स्किन केअर असेल. सो हे सगळे प्रोडक्ट्स मी तुम्हाला आज रिकमेंड करणार आहेत. माझे top ten empty find products असणार आहेत हे. सो चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पहिलं प्रोडक्ट असणार आहे ते म्हणजे स्किन केअरचं आणि त्यामध्ये असणार आहे ते म्हणजे हे लॉरियलचं ग्लायकॉलिक ॲसिड सिरम, जे स्किन ब्राईट करतं, जे तुमचे डार्क स्पॉट्स आहेत ते रिड्यूस करायला हेल्प करतं. मी आधी ह्याची छोटी बॉटल परचेस केलेली आणि ती पूर्ण संपली माझी. आणि त्यानंतर मी आधी ट्रायलसाठी ही मागवली होती आणि खूप छान याचे रिझल्ट्स मला मिळाले. त्यानंतर मग मी याची ही मोठीवाली बॉटल परचेस केलेली आणि रिझल्ट्स आर सुपर्ब. हे डे आणि नाईट दोन्ही टाईम यूज करायचं आहे. सो मी याची लिंक तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि हे ब्राईटनिंग सि सिरम आहे, तो तुमची स्किन पण इव्हन टोन होते, जी माझी सध्या होत चाललेली आहे. मी माझं सध्याचं तुम्हाला स्किन केअर रुटीन पण लवकरच शेअर करते. ग्लायकॉलिक ॲसिड खरंच खूप छान वर्क करतं स्किनवरती. So don't forget to check out this product. Hyaluronic ॲसिडचं पण सिरम येतं, बट त्यापेक्षा पण मला हे बेटर वाटलं. हे सध्या नवीन न्यू लॉन्च आहे. So don't forget to check out this product. तुम्ही ट्रायलसाठी ही छोटी बॉटल आधी यूज करू शकता आणि हे तुमच्या स्किनवरती छान वर्क करत असेल तर मग तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही. सो हे most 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 recommended product असणार आहे माझं तुमच्यासाठी, लॉरियलचं जे बेस्ट प्रोडक्ट आहे. सो माझं सेकंड रिकमेंडेशन पण असणार आहे ते पण आहे सेम लॉरियलचंच, बट हे आहे hair serum. L'Oreal L'Oreal Paris extra ordinary oil आहे हे, जे मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल. आणि हे मी नेहमी हेअर वॉश करते ना त्यावेळेला यूज करते, ज्यामुळे माझे केस फ्रीज होत नाहीत, अजिबात फ्रीज होत नाहीत आणि एकदम एक सॉफ्ट शायनी लुक देतं. ॲक्च्युली लॉरियलची ही जी हेअरची रेंज आहे ना, जी पर्पलवाली त्यांची रेंज आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सगळं रिकमेंड करेल खरं तर.
त्यांचं जे नाईट क्रीम आहे केसांसाठी, त्याचबरोबर त्यांचं शॅम्पू, कंडिशनर सगळं बेस्ट प्रोडक्ट आहेत. लॉरियल जे हेअरसाठी जे प्रोडक्ट बनवते ना ते बेस्ट प्रोडक्ट बनवतं खरं तर. आणि त्यामध्ये मी तुम्हाला मोस्ट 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 ॲक्च्युली मी ते ह्यामध्ये ॲड करायला हवं होतं, बट मी नाही केलं आहे. बट मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल ते म्हणजे त्यांचं कंडिशनर. ते बेस्ट प्रोडक्ट आहे, बेस्ट कंडिशनर आहे. मी आतापर्यंत यूज केलेलं, जे अगदी सॉफ्ट केस करतं, एकदम असे स्मूथ होतात आणि असं वाटतं सारखं केसांना हात लावत राहावं, इतके सॉफ्ट इतके स्मूथ केस होतात त्याने. आणि मी ते मोस्ट रिकमेंड करेल. ते मी रिपर्चेस केलं आहे, तो येईलच काही दिवसात. सो मी ते कंडिशनर जे आहे ते बेस्ट आहे. थोडंसं हाय रेंजमध्ये आहे, I know, थोडंसं एक्सपेन्सिव्ह असणार आहे. आणि त्यामध्ये I don't think की त्यामध्ये कुठलं छोटं सॅशे किंवा छोटा पॅकेट येतो, नाही. त्यांचे मोठेच प्रोडक्ट्स आहेत सगळे. बट एकदा इन्व्हेस्ट कराल तुम्ही तर नक्की ते तुम्हाला रिझल्ट दाखवेल. So go for that conditioner at least. तुम्ही शॅम्पू जरी एखाद्या वेळेस नाही यूज केला तरी कंडिशनरसाठी नक्की जा. म्हणजे पर्पलवाली ज्यांची रेंज आहे ती बेस्ट रेंज आहे. आणि माझ्याकडे तिन्ही प्रोडक्ट्स आहेत सध्या, बट कंडिशनर माझा एम्प्टी झालेला आहे. तेच मी इथं सांगत होते की मी ते ॲड करायला पाहिजे होतं, बट मी नाही केलं आहे. सो ते माझं मोस्ट रिकमेंड असेल. आणि त्याचबरोबर हे सिरम पण. सो हे लॉरियलचं जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी ऑइल आहे ते बेस्ट आहे. हे पण मी ॲक्च्युली हे रिपर्चेस केलं आहे, हे अजून सील आहे, सो मी हे ओपन नाही केलं आहे. सो हे आत्ताच मला रिसीव्ह झालं आहे आणि मी कंडिशनर पण लवकरच रिसीव्ह होईल मला ते पण. सो मी ते पण तुम्हाला लवकरच शेअर करेन. आणि don't forget to checkout. तुम्ही पण, मी लिंक नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो चेकआउट करायला अजिबात विसरू नका.
तर ह्यानंतरचे जे सगळे प्रोडक्ट आहेत ते मेकअप प्रोडक्ट असणार आहेत आणि त्यामध्ये पहिला प्रोडक्ट आहे तो म्हणजे ही आहे आयब्रो पेन्सिल. ही मेबेलिनची define and blend pro pencil आहे, ज्यामध्ये माझा शेड आहे नॅचरल ब्राऊन. आणि मोस्टली ब्राऊन शेड यूज करा जर तुम्ही आयब्रो पेन्सिल यूज करत असाल तर. सो मोस्टली तुम्ही ब्लॅक थोडंसं टाळा, कारण ब्राऊन शेड थोडासा सेफली आपल्याला ब्लेंड करता येतो. ब्लॅक असेल तर थोडं जास्त ब्लॅक होतो. नॅचरल फिनिशसाठी तुम्ही नेहमी ब्राऊन कलर यूज करा. सो ही ती पेन्सिल आहे जी मी तुम्हाला मेबेलिनची दाखवते. याची range I guess four hundred something आहे, बट बेस्ट पेन्सिल आहे जी मी आतापर्यंत यूज केली. त्यामध्ये समोर हे असं रोटेटर आहे याचं, बट ही पूर्ण पेन्सिल संपलेली आहे. आणि त्यानंतर मागे ही अशी स्पुली आहे. जी स्पुली जी आहे ती बेस्ट स्पुली आहे. आपले जे आयब्रोज आहेत ती ती स्मूथ डिफाईन करते आणि छान कोंब पण करते. त्यामुळे जसे आयब्रोज आहेत तसेला तसे ते राहतात, अजिबात ते काही होत नाही. मी आज पण तेच यूज केलं आहे. प्रोज पेन्सिल माझी संपली आहे, बट मी ही जी स्पुली आहे ती तीच यूज केली आहे. तर नक्की सजेशन असेल तुमच्या सगळ्यांसाठी, मी खाली लिंक देते. बट तुम्हाला हे, हे सध्या नायकाचं सेल चालू आहे, सो तुम्हाला डिस्काउंटमध्ये नक्की मिळेल. सो चेकआउट करायला विसरू नका. त्यानंतरचं पण सेम प्रोडक्ट आहे, ते म्हणजे I eyeliner आहे. हे पण डोळ्यांसाठीच प्रोडक्ट आहे. सो हे पण मेबेलिनचंच आहे. मेबेलिनचा कोलोसल लायनर आहे हा. आणि हा मेन म्हणजे हा पेन लायनर आहे. सो तुम्हाला इझिली तुमचं लायनर करता येईल. आणि ह्याचं जे पिगमेंटेशन आहे ऑलमोस्ट माझं संपत आलंय. संपत आल्यावर ह्याचा वन स्ट्रोक पिगमेंटेशन हा आहे. सो त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला खूप प्रिसाईज पडतं याने. सो खूप छान हे लायनर आहे आणि हे पण माझं ऑलमोस्ट संपत आलं आहे, बट मी रिपर्चेस नक्की करेन. ना नायकाचा सेल चालू आहे, सो मोस्ट रिकमेंड प्रोडक्ट असणार आहे त्याकडून तुमच्यासाठी. I guess prices price range three fifty four हंड्रेडपर्यंतच असेल, बट खूप दिवस जातं हे, खूप काळ टिकतं आणि वॉटरप्रूफ आहे मेन म्हणजे. सो हे स्मज प्रूफ आहे. सो हे बेस्ट लायनर आहे आणि पेन लायनर आहे, तर तुम्हाला खूप प्रिसाईज जाईल लायनर लावण्यासाठी. तर त्यानंतर मी रिकमेंड करणार आहे ते म्हणजे फाउंडेशन. आणि फाउंडेशनमध्ये माझा मोस्ट फेवरेट जे मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करत आलेली आहे ते म्हणजे हे फॉरेवर फिफ्टी टूचं फाउंडेशन, जे बेस्ट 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 फाउंडेशन आहे. कव्हरेज फुल कव्हरेज आहे. हाय एंड जसं हाय एंड प्रोडक्ट कव्हरेज देतं तसं हे कव्हरेज देतं आणि सेम ब्लेंड पण खूप इझिली होतं. जे मी आज लावलं आहे ते फुल कव्हरेज फाउंडेशन आहे आणि खूप स्मूथ बेस होतो. तुम्हाला आता माझा बेस दिसत असेल किती सुंदर बेस झाला आहे. सो मी आज पण सेम हाच फाउंडेशन यूज केला आहे. आता एक सजेशन करेन की तुम्ही शेड ऑनलाईन न घेता एकदा तुम्ही ट्राय आउट करा आणि नंतर तुम्ही डिस्काउंट येईल त्यावेळेला तुम्ही हे घेऊ शकता. एकदा फक्त स्टोअरमध्ये जाऊन तुमचा परफेक्ट शेड फाइंड आउट करा. थोडंसं अवघड जातं तुम्हाला ऑनलाईन शेड बघण्यासाठी, त्यामुळे मी सजेस्ट करेन की तुम्ही स्टोअरमध्ये जाऊन एकदा तुमचा शेड चेक करा आणि त्यानंतर तुम्ही हा मोस्ट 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 माझ्याकडून तुम्हाला सजेशन असेल ह्या फाउंडेशनसाठी. बेस्ट फाउंड फाउंडेशन आहे माझं आतापर्यंत मी यूज केलेलं. मी मेबेलिनचं पण यूज केलं आहे, बट त्यापेक्षा पण जास्त मला हे आवडतं. अफोर्डेबल रेंजमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मेबेलिनसाठी जाऊ शकता, पण थोडंसं तुमचं बजेट हाय एंड असेल, एक आठशे नऊशेपर्यंत जर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. जवळपास जर तुम्ही रोज मेकअप करत नसाल तर हे एक वर्षापेक्षा पण जास्त फाउंडेशन तुमचे जाऊ शकतात, कारण तुम्ही त्याला छान इन्व्हेस्ट करू शकता त्यामुळे. सो नक्की माझं हे रिकमेंडेशन असेल, तुमचा मेकअप बेस अजिबात हलणार नाही, एकदम स्मूथ बेस होईल. सो हे माझं रिकमेंडेशन आहे. सो नक्की चेकआउट करा आणि एकदा ट्राय नक्की करा. त्यानंतर मी तुम्हाला दोन एकदाच प्रोडक्ट्स दाखवणार आहे, ते म्हणजे असणार आहे ते दोन कन्सिलर. सो यामध्ये पहिला आहे तो म्हणजे हा मेबेलिनचा एज रिवाइंड कन्सिलर आणि दुसरा आहे तो म्हणजे हा फॉरेवर फिफ्टी टूचा.
हा जो आहे तो माझा परफेक्ट शेड आहे आणि हा जो आहे तो माझा एक शेड लाईट आहे. पण दोन्ही बेस्ट कन्सिलर आहे, त्याच्या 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 जागी दोन्ही परफेक्ट आहेत. कारण हा जो आहे तो असा रोटेट होतो, बट ह्यातलं मोस्टली थोडंसं प्रोडक्ट तुम्हाला जर दिसत असेल, I don't know, याच्यात तर अजिबात दिसत नाही, बट हे कुठून आलंय ठीक आहे. याच्यात असं प्रोडक्ट येतं नंतर समोरून आणि हा असा आहे आणि याने अजिबात क्रीज लाईन येत नाही. मला खूप क्रीज लाईनचा प्रॉब्लेम आहे, बट हा मोस्टली संपलाय, बट याने अजिबात येत नाही. जसं हे क्लेम करतं एज रिवाइंड कन्सिलर, तसंच हे अगदी आहे, अजिबात याने क्रीज लाईन्स येत नाही. आणि मी तुम्हाला जर क्रीज लाईन्स येत असतील तर हे मोस्टली सजेस्ट करेन. आणि त्यानंतर फॉरेवर फिफ्टी टूचं पण मी तुम्हाला सजेस्ट करेन, कारण जर तुम्हाला नो मेकअप लुक करायचा असेल किंवा एकदम सिम्पल असा डेली वेअरसाठी जर मेकअप करायचा असेल, तुम्हाला फाउंडेशनची पण गरज नाही, इतकं सुंदर याचं कव्हरेज आहे, फुल कव्हरेज कन्सिलर आहे. फक्त तुम्हाला तुम्हाला जिथे जिथे वाटतं की थोडंसं कव्हरेज द्यायची गरज आहे तिथे तुम्ही हे यूज करून अगदी सहज तुम्ही डेली वेअरसाठी पण हे यूज करू शकता. असे दोन हे परफेक्ट कन्सिलर आहेत जे मी तुम्हाला मोस्ट रिकमेंड करेन. आणि नायकाचा सेल चालू आहे, सो नक्की जाऊन हे दोन्ही प्रोडक्ट चेकआउट करा आणि मी दोन्ही लवकरच रिपर्चेस करणार. तर त्यानंतर मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे मेकअप प्रोडक्टमध्ये ते म्हणजे हे ब्लश, जे क्रीम ब्लश आहे आणि हे आहे मेकअप रिव्हॉल्युशनचं सुपर डिवी लिक्विड ब्लश आणि हे क्रीम फॉर्ममध्ये आहे आणि बेस्ट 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 ब्लश आहे जे खूप वेळ टिकतं तुमच्या चेहऱ्यावरती, खूप पिगमेंटेशन पण खूप सुंदर आहे ह्याचं. आणि हे जवळपास तुम्हाला दिसत असेल संपत आलंय. याची रेंज थोडीशी जास्त आहे, I guess eight hundred something आहे, पण डिस्काउंटमध्ये तुम्हाला जसं मी सांगितलं तसं कमीमध्ये नक्की मिळेल. सो नक्की चेकआउट करा आणि खूप दिवस जातो, खूप दिवस जातो, कारण ह्याचं खूप कमी आपलं तुम्हाला क्वांटिटी लागते, अगदी अगदी दाण्याएवढं तुम्हाला हे लागणार आहे आणि पिगमेंटेशन तुम्हाला भरपूर काळ टिकणार आहे, अजिबात हालत नाही हे चेहऱ्यावरून. आणि पिगमेंटेशन पण खूप सुंदर आहे आणि ह्याचा शेड आहे you got me blushing. So हा शेड तुम्ही नक्की परचेस करा. शेड पण आपल्या इंडियन स्किन टोनवरती परफेक्ट जाणार आहे. बट याचा जर तुम्हाला एक अफोर्डेबल रेंजमध्ये बट सेम सगळं पाहिजे असेल जर तर ते मी तुम्हाला सजेस्ट करेन. हे स्विस ब्युटीचं अगदी पॅकेजिंग पण याची सेम आहे आणि अफोर्डेबल म्हणजे खूप अगदी दोनशे पन्नास वगैरे याची किंमत असेल आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला अजून ते कमीमध्ये मिळेल. सो सेम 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 सगळं आहे, पिगमेंटेशन सेम आहे, तेवढाच वेळ हे पण टिकतं. आणि तुम्हाला मी जर साईड बाय साईड ह्याचं पिगमेंटेशन दाखवलं तर हे आहे मेकअप रिव्हॉल्युशनचं. सो याचं पिगमेंटेशन तुम्ही बघू शकता, मी अगदी थोडं घेतलं. सो याचं पिगमेंटेशन बघा किती पिगमेंट आहे याचं. आणि सेम हे मी इथे स्विस ब्युटीचं घेतलंय. सो सेम पिगमेंटेशन आहे, सेम शेड आहे. सो याचा अगदी पूर्ण ड्यूप तुम्हाला जर हवा असेल तर हा परफेक्ट आहे. सो तुम्ही दोन्हीपैकी कुठलाही एक प्रोडक्ट घेऊ शकता. जर तुम्हाला थोडंसं छानवाला प्रोडक्ट हवा असेल तर हे, बट अगदी जर तुमचं बजेट नसेल तर तुम्ही स्विस ब्युटीचं पण यूज करू शकता.
सो त्यानंतर मी तुम्हाला दोन लिपस्टिक शेड जे आहेत ते रिकमेंड करणार आहे. त्यामध्ये पहिला असणार आहे तो म्हणजे हा, तुम्ही हा मला खूप वेळा लावताना बघितला असेल, हा आहे लॅक्मेचा आणि हा खूप सुंदर शेड आहे जो मी आज लावलेला पण आहे. आणि हा प्रत्येक इंडियन स्किन टोनवरती जातो. प्रत्येक तुम्हाला जर डेली वेअरसाठी हवा असेल तर हा डेली वेअरसाठी पण जातो. इतका सुंदर हा शेड आहे. जर तुम्ही बेअर स्किनवरती जरी लावाल तरी हा शेड जातो. मेकअप करून जर लावाल तर अजून सुंदर खुलून दिसतो. सो माझ्यासाठी तर हा शेड मला खूप जास्त आवडतो आणि मी मोस्टली व्हिडिओमध्ये तुम्हाला हा शेड माझा दिसला असेल. सो मी याचा हा माझा संपत आला आहे जसं तुम्ही बघितलं. सो मी याचा दुसरा रिपर्चेस पण केला आहे आणि यामध्ये माझा शेड आहे, सॉरी हा शेड आहे बर्गंडी ब्लूम आणि याची प्राइस रेंज पण डिसेंट आहे, थ्री हंड्रेड आहे. सो तुम्ही हा नक्की परचेस करा. मला पण एक असा गो टू शेड हवा असेल, नेहमीसाठी एक शेड हवा असेल, सो हा परफेक्ट शेड असणार आहे. मी याची लिंक नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देते. सध्या डिस्काउंटमध्ये खूप छान याच्यावरती I guess thirty percent discount चालू आहे नायकावरती. सो नक्की बाय करायला विसरू नका. मी ऑलरेडी रिपर्चेस केलं.
त्यानंतरचं सेम लिपस्टिक आहे, पुढची लिपस्टिक आहे ती म्हणजे ही मेबेलिनची आणि ही लिक्विड लिपस्टिक आहे, मॅट लिक्विड लिपस्टिक आहे. जे सुपरस्टे आहे त्यांची ही ट्वेल्व आवर सुपरस्टेचं त्यांचा क्लेम आहे आणि जे ॲक्च्युअल आहे. ॲक्च्युअली मी याचा शेड इथे घेतला होता, मी तुम्हाला परत इथे स्वॉच करून दाखवते. हा शेड जो आहे ना खूप सुंदर शेड आहे. हा चेरी रेड शेड आहे, तुम्हाला दिसत असेल, खूप सुंदर त्याचा शेड आहे. बट हा नेहमी आउट ऑफ स्टॉक असतो आणि हा जेव्हा स्टॉकमध्ये येईल मी त्याला नक्की रिपर्चेस करणार आहे, कारण हा प्रत्येक इंडियन आउटफिटसोबत हा शेड जातो. जो डार्क रेड शेड होतो ना तो मला सहसा नाही आवडत, बट हा जो मरून कलरमध्ये जो शेड आहे तो मला खूप आवडतो. आणि बट हा नेहमी आउट ऑफ स्टॉक असतो. याचा शेड आहे two ninety five Dauntless. So हा याचा शेड आहे. मी जर तुम्हाला लिंक मिळाली तर नक्की देईन, बट हा नेहमी आउट ऑफ स्टॉक असतो. सो बॅड लक मेबेलिनने याला नक्की लवकरात लवकर स्टॉकमध्ये आणलं पाहिजे, कारण हा माझा मोस्ट फेवरेट शेड आहे. तुम्हाला दिसत पण असेल की याचा शेड किती सुंदर दिसतो आणि प्रत्येक आउटफिटसोबत जातो. जर तुम्ही साडी वेअर करत असाल किंवा कुठले इंडियन वेअर करत असाल, जर फंक्शन असेल तर हा शेड परफेक्ट जातो. सो मला हा शेड खूप फेवरेट आहे आणि मी तुम्हाला पण हा शेड नक्की रिकमेंड करेल आणि खूप वेळ टिकतो हा. जवळपास मी हा जो लावला होता हा चार पाच तास झालेत लावून, बट अजून पण तो अजिबात हटत नाही आहे. आणि जर तुम्ही ओठांवरती पण लावला तर तुम्ही काही खाल्लं पिलं, जर ओकेजनला गेला तिथे काही खाणंपिणं झालं तरी तो अगदी जशाच तसा ओठांवरती राहतो, अजिबात हालत नाही. सो मी हे नक्की रिकमेंड करेल आणि जर हा स्टॉकमध्ये असेल तर नक्की परचेस करायला विसरू नका. So yeah guys, that's it for today's video. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी असे व्हिडिओज अजून बनवले पाहिजेत, अजून छान छान प्रोडक्ट्स मी तुमच्यासोबत शेअर केले पाहिजेत, तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी असे व्हिडिओज नक्की तुमच्यासाठी बनवत राहीन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.